ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अ, खूप वेगळ्या पण महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत.
हां.
बालकसदृश विश्वास.
अगदी.
हा नेमका काय प्रकार आहे आणि आपल्यासाठी तो महत्त्वाचा काय आहे, हे आपण श्रीमाताजींच्या विचारांमधून समजून घेऊया.
हो, त्यांच्या बालकसदृश्य विश्वास, आंतरिक खुलेपणाचं रहस्य यातील काही विचारांवर आधारित आहे आपली चर्चा.
बरोबर. आपलं उद्दिष्ट आहे की या विश्वासाचं स्वरूप काय, त्याचं महत्त्व काय, हे जरा खोलात जाऊन तपासायचे.
आणि गंमत म्हणजे की हा विश्वास फक्त मुलांपुरता नाहीये.
अच्छा.
हो, आंतरिक शक्ती मिळवण्यासाठी किंवा काय म्हणतात त्याला, मदतीसाठी आपलं मन खुलं असण्याची ही सर्वात महत्वाची अट आहे असं म्हटलंय.
सर्वात महत्त्वाची अट.
हां.
मोठ्या माणसांसाठी सुद्धा?
अगदी.
हा विश्वास म्हणजे लहान मुलाचा असतो तसा अगदी सहज नैसर्गिक विश्वास, की त्याला जे हवंय ते मिळणारच आहे, त्यासाठी काही वेगळी मागणी वगैरे करायची गरज नाही.
हां.
एक प्रकारची स्वाभाविक खात्री असते त्याला. हे ऐकायला किती सोपं वाटतं, पण आपण मोठी माणसं ही सहजता, ही नैसर्गिक खात्री कशी काय गमावतो?
बरोबर, मोठा प्रश्न आहे हा.
कारण आपल्यापैकी अनेकांच्या मनात तर सतत संघर्ष चालू असतो. श्रद्धा की अश्रद्धा, विश्वास की अविश्वास.
हो ना, मोठ्या माणसांच्या मनात हा आशावाद निराशावादाचा खेळ सतत चालू असतो.
हं?
याउलट जी मुलं अजून मोठ्यांच्या शंकांनी, विचारांनी बिघडलेली नाहीत, त्यांच्यात एक विलक्षण विश्वास असतो की सगळं काही चांगलंच होईल.
अच्छा. कसा? हं?
अगदी दुर्दम्य असतो हा विश्वास.
हो का?
हो. एखादी छोटीशी अडचण आली, दुर्घटना घडली तरी त्याचे काहीतरी खूप वाईट, गंभीर परिणाम होतील असा विचार त्यांना सहसा शिवत नाही.
अरे वा!
उलट सगळं लवकरच ठीक होईल याची त्यांना खात्री वाटते. आणि गंमत म्हणजे अनेकदा हीच खात्री नकारात्मक गोष्टींना दूर सारते.
म्हणजे असं म्हणायचंय का की अडचण बऱ्याचदा बाहेरच्या परिस्थितीत नसते, तर आपल्या आतल्या शंकेत असते?
हो.
मग याचा थेट संबंध आंतरिक खुलेपणाशी कसा जोडला जातो? एक वाक्य आहे, हा विश्वास हेच खरेखुरे आंतरिक खुलेपण, इनर ओपनिंग. याचा नेमका अर्थ काय?
अगदी योग्य मुद्दा. याचा अर्थ असा की आपलं मन आणि हृदय जणू काही एका उघडलेल्या खिडकीसारखा आहे.
खिडकीसारखं.
हो, जेव्हा मदतीची किंवा शक्तीची झुळूक येते तेव्हा ती सहज आत येऊ शकते.
बालकसदृश विश्वास म्हणजे ही खिडकी उघडी असणं.
हां हां. समजलं.
याउलट शंका किंवा अविश्वास म्हणजे काय?
तर ती खिडकी ऐनवेळी बंद करून घेणं.
अच्छा.
मग जेव्हा मदत किंवा शक्ती येते तेव्हा काही जण मिटलेले असतात, म्हणजे ग्रहणशील नसतात.
बरोबर.
पण ज्यांच्यात हा बालकसदृश विश्वास आहे ते मात्र योग्य वेळी मदतीसाठी खुले असतात, तयार असतात.
ती उघडलेल्या खिडकीची कल्पना छान आहे, मुद्दा स्पष्ट होतो त्याने.
हो ना?
आणि ही खिडकी उघडी ठेवायला म्हणजे हा अढळ विश्वास किती महत्वाचा आहे.
अगदी.
त्याला सुहास्य विश्वास असं म्हटलंय, म्हणजे जो प्रश्न विचारत नाही, शंका घेत नाहीत.
बरोबर. कोणताही किंतु परंतु नाही.
ही कल्पनाच किती वेगळी आहे, कारण आपल्या मनात तर लगेच येतं हे शक्यच नाही, आता सगळं अजून बिघडून जाईल असले विचार.
हो, हे असे विचार म्हणजे काय, तर व्यक्ती स्वतःमध्ये आणि तिला मिळणाऱ्या मदतीमध्ये किंवा शक्तीमध्ये एक भिंत उभी करते.
अक्षरशः भिंत.
हो, अक्षरशः. याउलट जेव्हा उत्स्फूर्त, विनम्र आणि पूर्णपणे निशंक विश्वास असतो तेव्हा कोणतंही कार्य अधिक चांगल्या प्रकारे होतं आणि त्याचे परिणामही कधीकधी आपल्याला अद्भुत वाटू शकतात.
हम्म. अद्भुत.
हो, जणू काही आपण त्या मदतीच्या प्रवाहात कोणताही अडथळा आणत नाहीये.
हे ऐकून खूप छान वाटलं की असा विश्वास असेल तर गोष्टी अधिक सहजतेने घडू शकतात.
नक्कीच.
शेवटी एका वेगळ्या विश्वासाचा उल्लेख आहे, चैत्य पुरुषाचा, सायकिक बीइंगचा.
हो, आकळ अंतरंगातील त्या भागाचा विश्वास जो थेट दैवी सत्याशी जोडलेला असतो असं मानलं जातं.
हा विश्वास कसा असतो? तो या बालकसदृश विश्वासापेक्षा वेगळा आहे का?
तो अधिक खोल, अधिक परिपूर्ण मानला गेला आहे. यात कोणताही विरोधाभास नसतोच.
काहीच नाही.
काहीच नाही. कोणताही तर्कवितर्क नाही, शंकेची किंवा अविश्वासाची जराही सावली नाही. हा एक संपूर्ण, तेजस्वी, शांत आणि अढळ विश्वास असतो.
बापरे.
आणि जेव्हा असा परिपूर्ण विश्वास असतो तेव्हा असं म्हटलं जातं की अशी कोणतीच प्रार्थना नाही जिला प्रतिसाद मिळत नाही, किंवा अशी कोणतीच आंतरिक तळमळ म्हणजे अभीप्सा नाही जी प्रत्यक्षात साकार होत नाही.
हम्म. अच्छा, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर बालकसदृश विश्वास हा निव्वळ भावडेपणा किंवा म, काय म्हणतात त्याला, भोळेपणा नाहीये.
अजिबात नाही.
तर ती आंतरिक खुलेपणाची एक अत्यंत शक्तिशाली अवस्था आहे.
बरोबर.
तो शंका आणि विरोधाभासांपासून मुक्त असल्यामुळे व्यक्तीला दैवी शक्तीशी किंवा मदतीशी जोडलं जाणं आणि ती स्वीकारणं सोपं होतं.
अगदी बरोबर. आणि याच विचारातून एक महत्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो नाही का?
कोणता?
की जर असा अढळ विश्वास आपल्या प्रत्यक्ष अनुभवांवर आणि येणाऱ्या परिणामांवर इतका प्रभाव टाकू शकत असेल, तर मग एखाद्या व्यक्तीसाठी, विशेषतः जेव्हा ती अडचणीतून जात असेल, तेव्हा आपल्या आतल्या शंकांच्या आणि विरोधाभासांच्या त्या नेहमीच्या संघर्षाला बाजूला सारून जाणीवपूर्वक असा बालकसदृश सुहास्य विश्वास जोपासण्याचा प्रयत्न करण्याचा अर्थ काय असू शकेल?
हम्म. खरंच हा विचार करण्यासारखा आहे. म्हणजे त्या संघर्षातून बाहेर पडून जाणीवपूर्वक हा विश्वास निवडणं.
अगदी, यावर विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.